पाहिजे. अरे बाबा, तुम्हाला हे इतिहास माहित नाही. ही कर्मयोगी कारखाना तुम्ही आणि भगवान भाऊनी या कारखान्याचा व्यवहार केला आणि विठोबा भरणेंनी तिथे एक लाख रुपये ऍडव्हान्स नेऊन दिलेला आहे. मी थोडं बोलतो, रजा घेतो. आणि घड्याळाच्या चिन्हावरती भरपूर मतांनी वीस तारखेला मदत मतदान करा आणि मामाला भरपूर मतांनी, प्रचंड मतांनी महायुतीच्या उमेदवाराला विजय करा. एवढंच बोलतो आणि थांबतो.
या आपल्या गावचे पोपटराव नलवडे या ठिकाणी विचार व्यक्त करतील.
या ठिकाणी आपण आज आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे यांच्या प्रचारार्थ जमलेलो आहोत. तर मी एवढं जास्त काही बोलणार नाही, फक्त एक ठणकावून आणि ग्वाही देऊन सांगतो, जी गावात जी विकास झाला ही ह्याच्या पाठीमागं कधीही झालेला नव्हता. आज गोतंडी गावामध्ये बंधाऱ्यापासून धरलं तर जलजीवन, पाणी पुरवठा योजना, कॉन्क्रीटकरण रस्ते हे कुठेही कमी राहिले नाही. अशी एक आमची मान्य वस्ती, तनपुरी वस्ती या ठिकाणी तर पुढं मामांना काम करण्यासाठी काय काम सांगावं असं कामही राहिलेलं नाही. मी एवढंच सांगेन मामा की आतापर्यंत आमचं गाव तुमच्या बाबतीत मागे राहिलेलं आहे, आम्ही तुमच्या बरोबर नव्हतो, पण इथून पुढे आम्ही सर्व गोतंडीकर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि कमीत कमी शी नाही दोनशे तीनशे मताचा लीड.
कार्यक्रमाचे उपस्थित संजय भाया सोनवणे, आमचे नानासाहेब शेंडे, निमगावचे जाधव साहेब, कांतीलाल झगडे, सन्मान्य व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, तुम्हाला उद्याच्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा म्हणून आम्ही या गावात गोतोंडी गावात सांगावं घेऊन आलेलो आहोत. आणि परंतु समोरचे दोन उमेदवार मामाच्या विरोधात उभा आहेत. एक दुधाची चोरी करतो आणि एक साखरेची चोरी करतो. तुम्हाला खरंच सांगायचं म्हणलं, या बसले त्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम जर कोणी केलं असेल तर प्रवीण भैया माने आणि दशरथदादा माने यांनी केलेलं आहे. हे तर मोठ्या प्रमाणात गोतोंडी गावात दुधाचा व्यवसाय आहे, परंतु पाच रुपयाचं शासनाचं अनुदान असलं तर या दोघा बापलेकांनी ती अनुदान न देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला मतं मागतात. आज येऊन प्रत्येक गावात जायचं, तुमचा टँकर लावतो, तुमचा मुलगा कामाला लावतो. आज दोन दोन हजाराच्या तालुक्यात टँकरची यादी झाली आणि मुलांची सात ते आठ आठ हजाराची यादी ती करताय. अहो कशाच्या ती तुम्ही उद्याच्या तेवीस तारखेचं मतदान मागण्यासाठी तुम्हाला एवढा खटाटोप करावा लागतो.
तुम्हाला उद्याचा ते वीस तारखेला मतदान मागण्यासाठी तुम्ही एवढं खोटं बोलता. अहो मी म्हणलं हर्षवर्धन पाटीलच लय लबाड आहे, पण हे बापल्या त्याच्यापेक्षाही लय लबाड आहे. इथभर लाकूड धपली दोघं बापल्या काढते ती. अहो काय माने दादा तर चेष्टाच लावली, माझ्या प्रवीण भाईशिवाय सरकार बनणार नाही. अहो प्रवीण मानेला जिल्हा परिषदला निवडून आणायसाठी मामाला किती जणांचं पाय धरावं लागलं हे तुम्हाला आज सांगत नाही, त्यावेळेस मी स्वतः बघितलं ते. आणि त्यांनी सांगायचं मी मामा संगत, अहो तुमची जत्रा रेवडवला पहिलवान आणि महाराष्ट्र केसरी सगळं त्यांनी कुस्ती धरली. अहो काय तुम्हाला मामा जर नसतं तर तुम्ही जिल्हा परिषदला निवडून तर आलाच नसता, बांधकामचं तर सभापती झालाच नसता. आणि ही थटा तुम्ही आता इथं लावली का आमची? उद्या आता हर्षवर्धन पाटलाचा इतिहास घ्या, त्यांनी सांगितलं मलिदा घ्या मलिदा घ्या. अहो तुमचं पंच्याण्णवच्या अगोदर काय होता इतिहास? एक हेल्टी गाडी अकलूज इंदापूर राखेल होतो फिरत होता. अहो मामा एकोणीसशे एकोणसत्तर साली गाडीत आणि माडीचा लागला ते, आणि तुम्ही मामाला नाव ठेवली होती परपंचा विषय आणि सांगितलं मामाने गाडी घेतली. अहो मामा हे तुमचे मलिदाच नाही का, इथला ते तुमचा ट्रॅक्टर वीस टनाची खेप गेले तर तिथे दोन ते अडीच हजार दोन ते अडीच टन ऊस आणायचं काम करतो हे माणूस. तुम्हाला मतदान मागायचं. अरे गेल्या कोरोनाच्या काळात तुम्ही कोण जर पहिला पालकमंत्री जर असेल दत्तामामा भरणे हा सोलापूरला कोरोनाचं किट घालून महाराष्ट्रात पहिला जर कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला सरकारी हॉस्पिटल कोरोना पेशंटला भेटायला ते दत्तामामा भरणे होत. आता तुम्ही काय सांगता आता? पायाखालची वाळू घसरली म्हणून मामाला साडी वाटायची वेळ आली. आणि साडी वाटायची वेळ आली, तुम्हाला सांगतो त्यांनी या महिलांची थट्टा लावली. वीस रुपयाची साडी आहे. अरे मग रुमाल मी सकाळी एकाच घेतला, त्र्याऐंशी रुपये पन्नास पैशाचा रुमाल येतो. वीस रुपयाला कुठं साडी येते, ती साडी जर वीस रुपयाची तुमची दानत होती, तुम्ही महिलांना ती साडी तुम्ही दहा रुपये वाटायची होती. आज तुम्ही आज सांगता इलेक्शन होतं म्हणून मामाने साडी वाटली, अहो त्यांची दानत होतं म्हणून त्यांनी वाटली. कोरोनाच्या काळात कुठलं इलेक्शन होतं, मामाने लोकांच्या सुखदुःखात जाण्याचं कुणी जर काम केलं असेल तर ते दत्ता मामा भरणेने केलं. आणि किराणा मालाचं केक वाटपाचं काम कोणी केलं? गोरगरिबाच्या हाताला काम नव्हतं म्हणून किराणा सामानाचं किट कोरोनात वाटपायचं काम जर कोणी केलं असेल दत्ता मामा भरणेने वाटलं होतं. आज तुमच्याजवळ चार चार सहकारी साखर कारखाना होतं, तुम्ही एक किलोमीटर गोरगरिबाला कोरोनाच्या काळात साखर द्यायची होती. आज सोन्यासारखा एवढा मोठा दूधसंघ माने दादाजवळ होता.
आज चहाचे पुडे आणि तुम्ही पावशेर दुधाची पिशवी तर वाटायची होती. आज कुठल्या बेसवर तुम्ही मतदान मागता आणि मामाला नाव ठेवायचं काम करता. आज तुम्हाला दोघांना मत मागायचा अधिकार नाही. जो माणूस सुखा दुःखात होतो तोच माणूस आज आमदार होतो. त्याचं नाव आहे दत्ता मामा भरणे. कुठल्याही काळात प्रत्येक माणसाला होणारा माणूस आहे. अरे गेले अनेक वर्ष झाल्या मामाने सहा हजार कोटीचा निधी आणून तालुक्याचा विकास केला. विकास करत असताना माझ्या जातीचा पातीचा जातीचा कधी विचार न करणारा माणूस आहे. आता तुमच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून तुम्ही जातीच्या नावावर मत मागायला लागला. अरे मराठ्याच्या माणसापाशी गेला की आता म्हणता धनगराच्या मागे का फिरता, धनगराच्या माणसापाशी गेलं तिसरंच बोलायचं. मग तुम्हाला विलास वाघमोडे संघ कशासाठी लागतो हे माझा तुम्हाला जाहीर सभेत सवाल आहे. तुम्ही कुठेतरी जातीपातीच्या नावावर आता राजकारण करू नका. तुमचं राजकारण आता सगळं संपल्यामुळे तुम्ही शेवट जातीवाला आहे. अहो जातीसाठी नुसतं राजकारण करायचं नसतं. आम्ही बी मराठ्याचं आहे. तुम्ही जर सगळ्या मराठ्यांना सगळ्या समाजाला वागणूक चांगली दिली असते तर आम्ही बी तुमच्या पाठीशी उभा राहिलो असतो. पण तुम्ही तुमच्या घरातल्याला चांगली वागणूक देऊ शकत नाही तर बाहेरच्या माणसाला काय वागणूक तुम्ही देणार आहे? हा तर एक इतिहास आहे. येणारा काळ ठरवेल आणि मामाला तिसऱ्यांदा आपल्याला विधानसभेत पाठवायचंय. असं मतदान करा. ह्या दोघांना बी परत तलब झाली नाही पाहिजे उभा राहायची, एवढेच मी कळकळीची विनंती करतो. येणाऱ्या वीस तारखेला घड्याळाच्या समोरचा बटन दाबा आणि मामाला प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. अंकुश दादा यानंतर आपले विचार व्यक्त करतील.
आज या ठिकाणी या कार्यक्रमाचे प्रमुख आपल्या विधान इंदापूर तालुका विधानसभेचे उमेदवार दत्तामामा भरणे, नानासाहेब शेंडे, कांतीलालजी झगडे, संजय सोनवणे आणि उपस्थित सर्व निमगाव आपल्या गोतंडी गावचे सरपंच, सर्व सदस्य आणि समोर बसलेल्या ज्येष्ठ तरुण मित्र, मतदार माता बहिणी, आपल्याला वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून मामाला भरपूर मताने विजय करायचे. या या याकरता आज आपली प्रचाराची सभा या ठिकाणी आयोजित केली. मामाचं काम जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून आपण कामाचं प्रत्येक गावामध्ये कितीतरी कोटीमध्ये निधी या ठिकाणी मामाने दिलेला आहे आणि सर्वसामान्यांची, गोरगरिबांची, व्यापाऱ्यांची, सर्वांची दोरा खांदा घेऊन मामा चालतायत. असा नेता, सर्वसामान्यामधून मिसळणारा नेता. काय काय नेते त्यांच्या दहा फूट लांब लांबून चालावं लागतं, पण मामा नेहमी माणसामध्ये मिसळून चालतात. मग मामा मोठा गरीब मामा हे बघत नाहीत, सर्व माणसं माझ्यासारखीच समजून मामा काम करतायत. अशा प्रकारचं मामाचं या ठिकाणी नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. मामांनी आरोग्याची कामं तर एवढी केलेली, कोणाचं खुब्याचं ऑपरेशन, खुबा बदलायचा असेल, ऑपरेशन करायचं असेल, अशा प्रकारचे मामाने मुंबईला माणसं पाठवून मोठ्या दवाखान्यामध्ये लोकांचा आरोग्याचा खर्च पाच पाच दहा दहा लाख रुपयाचा खर्च वाचवलेला आहे. अशा प्रकारे मामाने या ठिकाणी कामं केलेली. मला या ठिकाणी मित्रांनो सर्वांना सांगायचे, आपल्याला कितीतरी निधी आपल्याला दिलेला आहे. मगाशी सांगितलं बा सत्तर पन्नास टक्के आमची कामं झालेली, झालेली कामं मामांनीच केलेली, राहिलेली कामं सुद्धा मामाच करणार आहेत. अशा प्रकारचं मामांना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निवडून द्यायचंय. येत्या वीस तारखेला मतदान आपल्याला करायचंच. परंतु मला एक उल्लेख करायचा आहे, आपण ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून उभा राहतो आणि आपल्या वार्डातलं प्रत्येक मतदान आपल्याला करून घेतो. अशा प्रकारचं आज आपणच उभा आहे असं समजून मामाला या ठिकाणी मतदान आपल्याला मिळवून द्यायचंय. आताचं काम आताच करायचं, आजचं काम आजच करायचं, उद्याचं काम आजचं काम उद्या जाऊन द्यायचं नाही. अशा प्रकारचं आपल्याला सावधगिरीनं काम करायचं. आपल्याला एक एक मत महत्वाचं असतं, एक एक मत मिळवून मामाच्या पदरामध्ये टाकून मामाचं मतदान वाढवायचं. अशा प्रकारचं आपल्याला सर्वांनी जिद्दीनं काम करायचंय आणि जिद्दीनं मतदान करून मामाच्या पाठीमागं ताकद उभा करायची. आता जवळपास आपल्याला तालुक्यामध्ये मामाची एवढी ताकद वाढलेली, मामाच्या पाठीमागं मतदान वाढलेले, मामाच्या पाठीमागं माणसं वाढलेली. अशा प्रकारचं मामाने काय जादू केली, सर्व माणसं स्वतःच्या जवळ खेचून घेतलेली, अशी त्यांची ख्याती ख्याती आहे.
या ठिकाणी आपल्याला एक विनंती करतो, वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करायचंय आणि भरघोस अशा मताने आपल्याला मामांना निवडून विधानसभेमध्ये पाठवायचे, एवढे आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष संजय भैया सोनवणे या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.
सर्व थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो. मामांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके उमेदवार दत्तामामा भरणे, आदरणीय विचारपीठ आणि समोर बसलेल्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी या इंदापूर तालुक्याचा विकास हे मामांनी राज्यामध्ये उच्चांकी निधी म्हणजेच या ठिकाणी सहा हजार कोटींचा निधी या इंदापूर तालुक्यामध्ये आणून या तालुक्याचा विकास करून दाखवलेला आहे. ठीक आहे, कामं करत असताना काही कामं राहिली असतील, सगळीच कामं काही पूर्ण होऊ शकत नाहीत, परंतु मामांनी अतिशय चांगला प्रयत्न करून या इंदापूर तालुक्यातील रस्ते असतील, गावामधील कॉन्क्रीट रोड असतील, समाज मंदिर असतील, अंतर्गत गटार लाईन असेल, पाण्यासाठी जलजीवनच्या योजना राबवल्या असतील, अशा विविध विकास कामांचा मामांनी या तालुक्याला आपल्याला प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामधील जनतेला फायदा करून दिलेला आहे. आज जर आपण पाहिलं तर विरोधकांकडे कुठला मामांवरती टीका करण्यासाठी काही पर्याय उपलब्ध नाहीत, म्हणून वेगवेगळे आरोप मामांवरती केले जातात. मामांना कसं तरी करून बदनाम करायचं षडयंत्र या विरोधकांकडून सुरू आहे आणि हे तुम्हाला सर्वांना समजतं. आता कसं आहे की मोबाईलमध्ये काही व्हिडिओ जोडता येतात, काही चुकीच्या बातम्या त्या ठिकाणी ऍडजस्ट करून सोडता येतात आणि हे अशा पद्धतीचं काम सध्या त्यांच्याकडून सुरू आहे. आणि विरोधकांनी खरं तर त्यांनी केलेल्या कामावरती मतं मागायला पाहिजेत, परंतु ते विरोधक आता कशी मतं मागतायत, की साहेबांना मतदान करा, म्हणजे साहेबांकडे बघून तुम्ही मतदान करा. मग तुम्ही काय केलं आजपर्यंत? मग साहेबांकडे बघून जर मतदान करणार असेल तर उद्या काय तालुक्यात येऊन साहेबांनी काम करावं का? तुम्ही जर सांगत असाल की एकोणीसशे बावन्न सालापासून आम्ही या तालुक्याचा विकास केला आणि दहा वर्ष कुठं झाले नाही तोपर्यंत यांनी सांगायला लागले की आम्ही मक्तेदारी घेतल्यासारखे वागतायत. अहो मामा असे कधी वागलेच नाही, हे तुम्हाला सर्वांना माहित आहे मामांचा स्वभाव. मामांनी कधी जात धर्म पंथ कधीच पाहिला नाही. कुठलीही व्यक्ती काम घेऊन जाऊ द्या, त्या ठिकाणी मामाने त्यांचं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. एखादी गोष्ट होत नसेल तर मामा सांगतायत ही गोष्ट होणार नाही म्हणून, परंतु मामाने कधी जात आणि धर्म बघितला नाही. परंतु समोरच्या व्यक्तीकडून बघितली जाते हे सगळ्यांना माहित आहे. यामध्ये बसलेल्यांमध्ये सुद्धा काही जणांना अनुभव आलेले असतील, कारण समोरच्या व्यक्तीला जातीपातीचं राजकारण केल्याशिवाय त्यांची निवडणूकच पूर्ण कधी झालेली नाही. आता सुद्धा तालुक्यामध्ये तशा पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे. सुरुवातच त्यांनी आता अशी केलेली आहे की ज्या पद्धतीने आपण पाठीमागं पाहिलं असेल की लोकसभेच्या वेळेस सुद्धा यांनी या देशाचं संविधान बदलणार आहेत, संविधानाला धोका निर्माण झालेला आहे, अशा पद्धतीच्या चुकीच्या अफवा या ठिकाणी पसरवल्या गेल्या. त्यामुळं जनतेमधून सुद्धा काही लोकांनी घाबरून मतदान यांना केलं आणि आताही त्यांच्या डोक्यात तोच प्लॅन आलेला आहे की आपण जर अशा पद्धतीची अफवा पसरवली तर दलित आणि मुस्लिमांची मतं आम्हाला मिळतील आणि त्याच्यामधून आम्ही विजयी होऊ. परंतु बांधवांनो, या ठिकाणी मी सांगू तुम्हाला इच्छितो की ज्या वेळेस आमची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादांसोबत मुंबईला देवगिरीला मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही हा मुद्दा मांडला की दादा अशा पद्धतीचं वातावरण होतंय की संविधान बदलणार आहेत का, संविधानावरती काही घात होऊ शकतो.